indor शहर हे भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील एक महत्त्वाचे शहर आणि स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आजपर्यंत अव्वल येणारं सुंदर असं शहर. आणि आज आपण याच शहरातील holkar rajwada परिसरात असणारा sarafa bazar पाहणार आहोत. येथे संध्याकाळी सराफ बाजार बंद झाल्यावर त्याचसमोर खाद्यपदार्थांची दुकाने लागतात. रात्री 9 वाजता ही खाद्यपदार्थ दुकाने इथे चालू होतात, जी सकाळी 4 वाजेपर्यंत चालू असतात. शाकाहारी स्नॅक्स, चाट आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मिठायांसाठी प्रसिद्ध असलेल्या या sarafa बाजारात तुम्ही जर आलात तर या ठिकाणी भेटी द्यायला विसरू नका. त्यापैकी एक म्हणजे महाकाल कोकोनट क्रश. इथे नारळ पाणी आणि नारळापासून बनवलेले अनेक प्रकारचे ज्यूस मिळतात. तसेच बाजूला असलेलं जोशी दहीवडा या ठिकाणी जायला अजिबात विसरू नका. दहीवडा बनवण्याची शैली खूप वेगळी आणि युनिक अशी आहे. यामध्ये एका चिमटीत 5 प्रकारचे मसाले ते टाकतात. गोड दह्याबरोबर चटणी आणि वडा हे खूप छान असं कॉम्बिनेशन इथं तयार होतं. खाद्यपदार्थ शौकीन लोकांसाठी इथे वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची मेजवानीच आहे. परंतु तुम्हाला इथे व्हेजिटेरियन खाद्यपदार्थच मिळतील, नॉनव्हेज नाही. इथून पुढे तुम्ही सावरिया चाट हाऊसला देखील भेट देऊ शकता, जिथे छोले टिकिया नावाचा पदार्थ मिळतो, ज्यामध्ये छोले, टिकिया, पनीर, शेव यांचा समावेश असतो. आणि हो, इथे गोल्डमॅन कुल्फीचे गाडे चालवताना दिसून येतात, ज्यांच्याकडे सेल्फी काढणाऱ्यांची गर्दीच तुम्हाला दिसेल. तर मिठायांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रबडी, शिकंजी, गुलाबजामुन, रसमलाईसारखे अनेक ऑप्शन इथे पाहायला मिळतात. आणि sarafa बाजारापासून जवळ असलेल्या आणखी एका ठिकाणाला तुम्ही भेट देऊ शकता, ते म्हणजे इंदोरमधील famous असं मधुराम सँडविच, जे कपडा मार्केट एरियात असलेलं पाहायला मिळतं, जिथं जम्बो सँडविच मिळतं. आणि इथं टोकन घेऊन काही वेळ वाट पाहूनच तुम्हाला तुमची ऑर्डर मिळते. तुम्ही या व्हिडिओत बऱ्याच ठिकाणी घरांना किंवा holkar राजवाड्याला ताडपत्री लावलेली दिसते. तर ताडपत्री लावण्याचं कारण सांगणारा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.